तर बघा, काय महत्त्वाची बातमी. काही वर्षापासून रखडलेल्या आंतरजिल्हा बदलीसह शिक्षक पदभरतीचा मार्ग सुकर झाले होत असल्याचे सकारात्मक चित्र आहे. या संदर्भात प्रधान सचिवांनी सोमवारी घेतलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये याबाबतचे निर्देश मुख्य कार्यकारी अधिकारी असं शिक्षणाधिकाऱ्यांना दिले. त्यामुळे काही दिवसात या संदर्भात निर्णय घेतले जाणार असल्याचं पुढे येत आहे. शिक्षक पदभरती प्रकरणासंदर्भात पवित्र पोर्टलवर रिक्त पदांची जाहिरात देण्यासंदर्भात शिक्षण आयुक्तांनी 15 डिसेंबरच्या पत्रानुसार मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना कळवले. त्यामुळे आगामी काळात यासाठी आवश्यक असलेली संच मान्यतेसह बिंदू नामावलीनुसार जिल्ह्यातील रिक्त पदांची माहिती समोर येईल. तसेच आंतरजिल्हा बदली संदर्भात 6व्या टप्प्याची अंमलबजावणी करत करत त्यासंबंधी आलेल्या प्रस्तावावर निर्णय घेण्याचे निर्देशसुद्धा शिक्षण आयुक्तांनी संबंधित शिक्षणाधिकारी अधिकाऱ्यांना दिले आहेत. शिक्षण आयुक्तांच्या पत्रानुसार शिक्षक पदभरतीसाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यासंदर्भात तसेच आंतरजिल्हा बदलीच्या प्रकरणात आवश्यक ती कारवाई करण्यात येणार आहे. या विषयाच्या अनुषंगाने सोमवारी ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, शालेय व क्रीडा विभागाचे प्रधान सचिव रणजित सिंग देओल साहेब यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यासह शिक्षणाधिकाऱ्यांची व्हिडिओ कॉन्फरन्स घेत संबंधित निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.